नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Lakshamicha paulaniमध्ये आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल, रोहिणी कलाच्या खोलीत गेलेली असते आणि रोहिणीला
मग ती त्यांना विचारू लागते, तुम्ही इथे? तर ती सांगू लागते, अगं मला ना अद्वैत दिसलाच नाही, त्याला शोधण्यासाठी मी इकडे आले, माझं ना महत्त्वाचं काम आहे, मला एक दोन विषयांवरती जरा अर्जंट त्याच्याशी बोलायचं आहे म्हणून मी आले, पण तो नव्हता. मग मला तहान पण लागली, पाणी दिसलं, मग मी पाणी प्यायला थांबले. आता मी जाते, त्याला बघते खाली आहे का, मला त्याच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत ती जाते. इथे कलाला लगेच कलाला क्लिक होतं की ह्या ग्रंथासोबत काही केलं तर नसेल ना. मग ती ग्रंथाला खोलून पाहू लागले, का कुणास ठाऊक त्या ग्रंथाची पानं जोडण्याचा मोह तिला काही आवरतच नाही. त्याच वेळेला ग्रंथातलं एक पान खाली घसरून पडतं आणि ते पान उलटं पडतं. तर त्या प्रत्येक पानावरती एक देवाचं चित्र आहे आणि त्या चित्राला बघितल्यानंतर कलाच्या डोक्यात एक आयडिया येते, आपण अक्षरं जोडून पान नाही बनवू शकत ना, मग आपण हे जे चित्र आहे त्याला तर बनवू शकतो ना. असाच विचार करून तिने आता ते चित्राला जोडायला सुरुवात केली आणि दोघांनी मिळून ते चित्र व्यवस्थित एकमेकांना जुळवून त्या चित्राचा फोटो काढला. म्हणजे आता हे चित्र जर जुळलं आहे तर याच्यामध्ये जे अक्षर आहे तेही जुळतील. आणि मग ते त्यांनी चिकटपट्टीने टेपने व्यवस्थित चिटकवली. चिटकवल्यानंतर त्यांनी उलटं करून ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला त्या सगळ्या पानावर जो अर्थ होता ते सगळं काही तिथे आता त्यांनी जुळवलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा इतका आनंद अद्वैत कलाला होतो की आपल्या दोघांच्या टीममुळे, आज टीमवर्कमुळे आपण हे सगळं करू शकलो आहे. आपल्याला ग्रंथाच्या पा पहिल्या पानावर जो उल्लेख आहे तो कळला आहे, काय आहे आणि काय नाही. आणि ह्या गोष्टीचा आनंद इतका होतो कलाला. आता आपण प्रत्येक नातं ह्या पानासारखं जोडू शकतो आणि आपल्या प्रत्येक नात्याला आपण जवळ आणू शकतो. ह्या गोष्टीने तिला खरंच भारी वाटतं. आणि आ आपल्या घरात जितकी जोडपे आहे, जितकं काही आहे ना, त्या सगळ्यांना आपण एकत्र आणूया, हा आता दोघांनी मिळून घेतलेला पण. आणि कलाला ह्या गोष्टीचा इतका आनंद होतो की ती घट्ट मिठी मारते अद्वैतला. ती ज्या वेळेला खाली येते, रजनी मॅम त्या किचनमध्ये असतात, त्यांचं मात्र कशामध्ये लक्ष लागतच नाही. त्यांच्या नवऱ्याशी त्यांना बोलायचं आहे. त्या सतत कॉल करतात आणि त्यांचे मिस्टर फोन उचलतच नाही. उचलला तर घाणेरड्या पद्धतीने अरेरावी करतात, तुला काय गरज फोन करण्याची, कशाला केलास, ठेव बिंडोक, या शब्दात बोलतो. मग ती विचार करते स्टाफ मेंबरला फोन करायचा. मग स्टाफ मेंबरला विचारून ती सांग बघते आमचे हे कुठे गेले, तर ते सांगतात की ते बाहेर गेलेले आहे आणि मग आले की तुम्हाला कॉल करायला सांगतो. तर ती म्हणते कॉल केला करायला सांगितलं तरी ते करतच नाही. एक काम करा, तुम्ही स्वतः कॉल करा आणि मला बोलायला फोन लावून द्या. तर हे सगळं काही बोलणं कलाने पायऱ्यांवर उभं राहून रजनी मॅडमचं ऐकलेलं असतं. रजनी मॅडमच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला आहे. सतत चिंतेत राहून राहून त्यांना काहीही सुधरेनासं होत असतं. अगदी किचनमध्ये त्या काय काम करणार होत्या हेही त्यांच्या कधी कधी लक्षात राहीनासं झाले आणि टेन्शनमध्ये मिठात पाणी पाण्यात मीठ काय करत असतात त्यांनाही कळेनासं होतं. मग ती कलाला सांगते की तुम्ही सगळेजण जेवायला या, सगळ्यांना तू जाऊन बोलवून पण आण, माझं सगळं होतच आलं आहे. मग इथे कला विचार करते की मी काहीतरी प्रयत्न करायला हवा आणि जोपर्यंत ही घरी येत नाही तोपर्यंत यांची परिस्थिती अशीच राहील, अनामिकाला घरी आणावंच लागेल म्हणून त्या कॉल करत असतात. इकडे संगीताने एक स्थळ पाहिले आणि त्या स्थळाची इन्क्वायरी केल्या केल्या त्या माणसं इतके घाईमध्ये तिथे पोहोचलेले की का संगीताला काही सुचण्याच्या आत ते घरात पण आले आणि ते स्थळ आता विचारपूस करू लागले, तुमच्या मुलीला काय काय येतं, किती शिकली आहे, ते काय जॉब करते. मग ती सांगू लागते की ती एका कॅफेमध्ये काम करते. मग तिथे वेटर आहे का म्हणून अशा भाषेमध्ये ती बाई ज्या नवरदेवाची आई आहे ती विचारू लागते. तर ती म्हणते नाही नाही, तिथे ती इन्चार्ज आहे असं वगैरे सगळं बोलून त्यांची माहिती द्यायचं काम एकमेकांना चालू असतं. आणि माझी मुलगी खरंच खूप हुशार आहे, तिला सगळं काही बनवता येतं, तिला सगळं काही नॉलेज आहे, तुमच्या घराला ती स्वर्ग बनवेल असं म्हणत असतानाच इथे काजलला माहितीच नाही की आपल्याला बघायला स्थळ आले. ती झोपेतनं उठून जांभळ्या देत आ करत येते, डोळे चोळते आणि समोर पाहते तर काय पाहुणे बसलेले. ते पाहता क्षणी इथे संगीता तिच्या हाताला धरते आणि फरा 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 ओढत किचनमध्ये घेऊन जाते आणि सांगू लागते की तुला बघायला स्थळ आलं आहे. मग ती विच विचार करू लागते, आता ही एवढी तडकाफडकी घाई का? तिची आई सांगते तू काल मार्केटमधनं आली, तुझं बरोबर काय काय घडलं हे सगळं कळलेलं आहे आणि ह्याच गोष्टीचा आम्ही विचार केला आणि तुझ्यासाठी स्थळ पाहू लागलो आहे आणि ते स्थळ इतक्या लवकर होकार देईल, तुला बघायला येईल असं वाटलं नव्हतं, पण ते आले आहे. मग काजल म्हणते आता आलेच आहे, आपला झालेला एवढा गावामध्ये अपमान, आता ही सगळ्या गोष्टी थांबवायच्या असेल तर लग्न हाच एक पर्याय आहे. मग ती तिच्या आईला लग्नासाठी होकार देते आणि आईला खरंच खूप आनंद होतो. दिनकर मात्र काजलला म्हणत असतात की तू जास्त घाई करत आहे का, नको करू. पण ती म्हणते नाही बाबा, विचार करूनच मी निर्णय घेत आहे. आणि मग तयार होण्यासाठी ती तिच्या खोलीकडे जाते. संगीताला मात्र खूप आनंद होतो, चला ही लग्नाला तयार झाली आहे. इथे रोहिणीला भेटायला राहुलने बोलवलेलं असतं. दोघंजणं बसून ग्रंथाविषयी बोलत असतात. काय करायचं ग्रंथ लंपस करण्यासाठी ह्या विषयावर चर्चा चालू असते. आणि कलाने अनामिकाला फोन केलेला असतो की आता काहीतरी करून ह्या दोघांमधला मतभेद संपवून आणि अनामिकाला आपण घरी आणावं, हाच विचार करून ती अनामिकाला विचारत असते की तू मला भेटायला येशील का, तर ती नकार देते. पण कलाने तिला रिक्वेस्ट केली असते की काही गोष्टी आपण बोलूया, भेटूया, काहीतरी मार्ग निघेल असं म्हणत गोड गोड बोलत तिला समजवत असते. इकडे मात्र अनामिकाच्या मनात एक विचार आला आहे की मी हिच्यासोबत व्हिडिओ शूट आणि फोटोज काढले तर आपल्याला पुढे आपल्या प्लॅनमध्ये उपयोगात पडेल. ठीक आहे, हिला मी भेटायला जाते असा विचार करून ती लगेच होकार देते. आत्ता लगेच ताबडतोब मला ह्या ह्या ठिकाणी भेटायला या असं ती बोलल्या बोलल्या कला लगेच तिला होकार देते. आलेच मी थोड्याच वेळात असं सांगते. इथे काजलची तयारी व्यवस्थित करून तिला संगीता नवरदेवाकडच्या मंडळींसमोर घेऊन येते. सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. साडीमध्ये एकदम सुंदर दिसते. नवरदेव तो तोंड वा सुन तोंडाचा आ करून बघत असतो. इतकी सुंदर कवळीची शेंग, हा डिबऱ्या डाबरा नवरदेव, त्याला एवढी भारी नवरी भेटते म्हटल्यावर तो बघणारच तिच्याकडे. आणि तिला मग नवरी नवरदेवाची आई विचारू लागते, तुझं नाव काय, तू काय करते, तुझं शिक्षण काय. हे सगळं झाल्यानंतर नवरदेव पानसटवानी एक प्रश्न विचारतो, जर मी तुझं नाव बदललं, काजलऐवजी सुंदरी, उर्वशी, मेनका असं नाव ठेवलं तर? आणि हे ऐकल्यानंतर तर का काजल इकडे तिकडे आईवडिलांकडं पाहू लागते आणि होकार तर देते, ठीक आहे ठेवा नाव बदलायचं तर बदला. आणि नवरदेव मात्र तिच्याकडे डोळे फाडून फाडून पाहत असतो. नवरदेव तिच्यापेक्षा दहा ते बारा वर्षांनी मोठा, त्याला कमी वयाची एवढी छान नवरी भेटत आहे. इथे का कला कॅफेमध्ये जाते, तिथे पाहते की राहुल कुणाशी तरी बोलत आहे. वेटर तिथे उभा असतो, त्याच्यामुळे रोहिणी काही क कलाच्या नजरेस पडेना, पण तिला पाहायचं होतं कोण आहे हे दोघंजणं, कोणाशी बोलतायत. तर ती उठून उभी राहून पुढे जावं म्हणून उठते. त्याच क्षणाला इथे समोर अनामिका तिच्या डोळ्यासमोर येते आणि सॉरी हं मी let झाले असं म्हणत तिथे बोलू लागते. खरं तर तिचं लक्ष थोडंसं अनामिकाकडं, थोडं राहुलकडं असं विचलित होऊन जातं. आणि राहुलची नजर पडते कलावरती आणि तो त्याच्या आईला खुणवतो. आणि ज्या वेळेला कला इथे अनामिकाला म्हणते ना, मी दोनच मिनटं मी आले, खरं तर तिच्या डोक्यात तोच विचार चालू आहे की त्या राहुलसोबत कोण आहे, म्हणून ती उठून पाहायला जाते. चमत्कार झाला, दोघंही तिथनं गायब झाले. आणि अनामिकासोबत मग इथे कला मनमोकळेपणे गप्पा मारू लागते. राहुलने हुशारीने त्याच्या आईला बाहेर आणलं, बरं झालं, आता तू तुझ्या कामाला लाग, मी माझ्या कामाला लागते, आपलं ठरलेलं प्लॅनिंग जसं आहे तसंच करूया असं म्हणत रोहिणी त्याला काम सांगून तिच्या गाडीत बसून निघून जाते. आणि राहुल मग त्या त्यांनी प्लॅन जसं केला आहे तसं आता करणार म्हणतोय. इथे कला विचार करत असते की हे दोघं नक्की राहुल कोणासोबत बोलत होता, कुठे गेला म्हणून. त्यावेळेला अनामिका म्हणते तुमचं लक्षच नाही माझ्याशी बोलण्याकडे, तुम्ही कोणाचा इथे पा वाट पाहत होता, कोणी दिसलं का तुम्हाला? तर कला म्हणते जाऊ दे तो विषय सोड, आता आपण काय म्हणत होतो त्या विषयावर बोलू. खरं तर मला इथे सोहम आणि तुझ्याविषयी बोलायचं आहे, तुमच्या दोघांमधला मतभेद संपावा त्याच्यासाठी मी इथे प्रयत्न करायला आले. मला सांग नक्की मनमोकळेपणाने आजपर्यंत काय काय घडलं. त्यावेळेला अनामिका सांगते मी किती प्रयत्न केला, समजून घेतलं, सोहम फार वाईट मुलगा आहे, तो दारू पितो, नशेमध्ये मला त्याने कितीतरी वेळा अपमानित केलं. अगदी एक दिवस तर त्याने माझ्या वरती हातही उचलला आणि हे सगळं मी इतके दिवस तोंड बंद करून सहन करत राहिले, घरातही कुणाला सांगितलं नाही आणि सोहमने तुला मारलं ही गोष्टच खरं तर कलाला पचेनाशी होती. पण ती म्हणते माझ्याकडे सगळ्या गोष्टीचे पुरावे आहे. मा मला ज्यावेळेला त्याने मारलं त्यावेळेला रजनी आई तिथे होत्या, त्यांनी स्वतः पाहिलेलं आहे. आता कलाला ते मान्यच करावं लागेल, मारलं आहे तर मग दिसते, मग आहे पुरावा. सगळे पुरावे अगदी योग्य पद्धतीने ह्या बाईने तयार केलेले आहे. आणि ती तिची व्यथा सांगत असते आणि ती म्हणते आता मी घरी येणं शक्य नाही, कारण मी काल घरी येऊन अद्वैतच्या हातामध्ये म्हणजे डिवोर्सचे पेपर दिले. मी काही सोहमला भेटली नाही, सोहमला दिलेले नाही, मी हे सगळे पेपर्स अद्वैतच्या हातात दिले. आता अद्वैतने कलाला सांगितलं नाही ह्या गोष्टीचा तिला खरंच खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि ती आता घरी जाऊन अद्वैतला सगळ्यात पहिले प्रश्न विचारते, मला काय गोष्ट आवडत नाही? तर तो म्हणतो तुला खोटं बोललेलं, तुझ्यापासून गोष्ट लपवलेली तुला आवडत नाही. मग तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट का लपवली? डिवोर्स पेपर अनामिकाने आणून दिले ही गोष्ट मला तू सांगितलीच का नाही? त्यावेळेला तो म्हणतो इतक्या दिवसात काय काय घडत आहे, तुला टेन्शन येतं म्हणून तुला एवढ्या सगळ्या गोष्टी मी इतक्या दिवस सांगितल्या नाही. ह्या गोष्टीने खरं तर कला इतकी दुखावली गेली आहे. कला म्हणते दरवेळेला तू माझ्यापासून काहीतरी लपवतो, ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक दिवस काय होईल, आपल्यामध्ये गैरसमज निर्माण होतील आणि ह्या गैरसमजांचा जो अर्थ तयार होईल त्याने त्यातून एक दिवस आपल्या दोघांमध्ये भांडणं होतील आणि आपण दोघं कायमचे वेगळेही होऊ शकतो. ह्या गोष्टीचा सिरियसनेस तुला कळतच नाही. तू दरवेळेला प्रत्येक गोष्ट माझ्यापासून लपवतो. खरं तर ही खूप डेंजरस गोष्ट आहे. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे Lakshamicha paulaniमध्ये. जे काही होईल ते पुढील भागामध्ये कळेलच. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.